हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे अमावस्या. तर आमची तर सावित्री अमावस्या असे बोलतात, कारण की आज जेवढे पण सुवासिनी असतात ते नवऱ्यासाठी हा उपवास धरतात. त्याचीच पूजा आमच्या घरी आज आहे, ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर मम्मी इथे पूजेची तयारी करते आणि आरोप बघा सकाळपासून चांगले कपडे घालून बसले ना, आता सगळे कपडे काढून आले. शिशीचे जा ना, कपडे घालून ये जा. मला कपडे घालून बाबू हाय बोल. नाही का पी मी तिथं पूजेची तयारी करते. मी तुम्हाला दाखवते आमच्या किती पाऊस पडते. सकाळी पाच वाजल्यापासून पाऊस पडत होता ना, लाईट पण गेली होती. लाईट आत्ताच आली जस्ट. बघा किती पाऊस पडते.
ପଛେ
ए, कशा रडतो तो? नारळ फोडता येणार नाही बाबू.
ନେ ବାବା ନେ ବାଡ଼ା ଯାହା କରୁଛୁ କରୁଛୁ।
तर बघ पोरगा खरं जाम आगाव, कोणालाच ऐकत नाही. आता म्हणते मी नारळ फोडणार.
ପୂଜା ଦିନେ ପୂଜା
ବାବୁ ସେମିତି କରିବା ନାହିଁ ରେ।
बाबू बाजूला हो तू, बाबांना फोडते नारळ. आईचा उपवास आहे ना.
ମୁଁ ଫୋଡ଼ିଆ ନାହିଁ, ମାଇକିନା ଲୋକ। ତାଙ୍କର ତାଙ୍କର ଖାଇବା।
କଣ
ଆଉ ଏ
ମୋ ଉପରେ ପାଣି ଛିଡକୁଛି।
ଏ କେତେ କଷ୍ଟ ଦେଇଛି ଜାଣିଛୁ?
ଏବେ ଏଟାକୁ ଫଡ଼ିଆ।
सगळ्याच गोष्टी पुढे पुढे असतं आयु आमचा.
ଖା ଖା, ହାତ କାଢେ।
हात काढ
ନଉଠୁ ବାବା, ପାଣି ଛଡ଼େଇ ଯା, ପାଣି ଛଡ଼େଇ ଖା।
ନିଚେ ପାଣି ଖାଇବା।
ସେଇଟା ରେଖା ପ୍ରସାଦ।
ମୋ ଛାଡ଼ି ମୋ ଛାଡ଼ିକି ନା।
ଫୁଲ କାଇଁ?
ତୁ ଛଡ଼େଇନି, ତୁ ବାବା ଛଡ଼େ ବଡ଼ ଲୋକ ଛଡ଼େଇଥିଲା ଆଗ ପିଲା।
बाबू. प्रत्येक गोष्टीमध्ये
ଏଇ ବାପା ଅନଉଛି ଏଇଠି। ତତେ ଦିଆ ହବରେ ବାପା ଆଗେ, ବାବା ଆଗେ କହ ସେଇଠି ବଡ଼ ଲୋକ ବାବା ପିଲା ଲୋକ କରିବୁ।
ପାଣି ଟିକେ ଦେ।
हो, घंटी वाजव.
सत्यनारायण କୁହ।
ସତ୍ୟନାରାୟଣ କଣ?
ସତ୍ୟବାନ ସାବିତ୍ରୀ ପୂଜା ତ ଆଉ ସତ୍ୟବାନ ସାବିତ୍ରୀ।
सत्यवान सावित्री पूजा आहे.
ଏ ଅନୁଷ୍କା, ପାପା ପାପା ଗୁଡ଼ା
देऊन टाक मम्मी, देऊन टाक.
ଏ ଘରେ କୋଉଟା?
दे सगळ्यांना प्रसाद, दे सगळ्यांना.
ଟିକେ ଟିକେ ମତେ ଟିକେ ଦେଇକି ଯା। ୟା ତମ ଘରୁ ଯା।
आई, मला दे, मला. पूजा झालेली आहे. मम्मी आता पाया पडते.
ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବା ନେଇଗଲେ।
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.